Jalgaon येथील मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात मोठा वाद निर्माण झाला होता. या वादात परिसरातील काही दुकाने आणि चारचाकी वाहने पेटवून देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सकाळपर्यंत या भागात संचारबंदी लावण्यात आली होती. दंगा माजवणाऱ्या काही संशयितांना ताब्यात घेतलंय. सध्या मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात तणावपूर्ण शांतता असल्याचं दिसतंय. गावात शांतता असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. अंतर्गत वादातून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पाळधी पोलीस ठाण्यात अज्ञात 20 ते 25 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी दिली आहे.
काल रोजी रात्री धरणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पाळधी या गावामध्ये एक दोन गटातील भांडणाचं पर्यावसन हे थोडंसं काही दुकानांची जाळपोळ करण्यामध्ये झालं होतं. त्या संदर्भाने पाळधी पोलीस स्टेशन OP अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे आता आणि काही लोकांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सध्या इथे मोठ्या प्रमाणात फौजफाटा उपलब्ध आहे आणि सध्या तरी इथे शांतता आहे. काही अंतर्गत वादामुळे सदरचा जी घटना आहे ती घडलेली आहे. सध्या तरी आम्ही जे अज्ञात आहेत अशा 20 ते 25 लोकांविरोधात सध्या गुन्हा दाखल केलेला आहे. गावात शांतता राहावी म्हणून सध्या उद्यापर्यंत उद्या 6 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. जर शांतता आढळली तर त्यानंतर संचारबंदीही उठवण्यात येईल. लोकांना हेच आव्हान असेल की आपण गावामध्ये शांतता राखावी, कायदा व सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न हा निर्माण होणार नाही, आपलं असं वर्तन नसावं, तसेच कायदा व सुव्यवस्था कृपा करून हातात घेऊ नये.